DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण'ला ऐतिहासिक गगनभेदी मानवंदना, राज्यातील लक्षवेधी सोहळा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं संपूर्ण जगाला हेवा वाटावा असं भव्य दिव्य आणि सर्वात उंच पूर्णाकृती शिल्प अर्थात स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण पिंपरी चिंचवडमध्ये उभारण्यात येत आहे. भगवा ध्वज हा शौर्याचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक असून या ध्वजाला आणि भगव्याच्या रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या शंभूराजांच्या कार्याला मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा ढोल ताशा ऐतिहासिक आणि गगनभेदी निनाद सोहळा आयोजित केला आहे. बोराडेवाडी मोशी येथील पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या जागेत पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि राज्य सरकारच्या मान्यतेनं छत्रपती संभाजी महाराज यांचे पूर्णाकृती शिल्प शंभूसृष्टी उभारण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार तथा हिंदूभूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून हे अतिभव्य स्मारक उभारले जात आहे. महाराष्ट्रामध्ये ढोल ताशा पारंपरिक वादन सोहळ्याला विशेष महत्त्व आहे. राज्य उत्सव म्हणून घोषित केलेल्या गणेशोत्सवात ढोल ताशा पथकांनी अवघ्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. परंपरा आणि संस्कृती जपणाऱ्या ढोल ताशा महासंघाच्या वतीनं जगातील सर्वात उंच शिल्प स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषणला मानवंदना देण्याचा संकल्प मांडला होता. त्यानुसार रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शन केंद्र मोशी येथे ऐतिहासिक मानवंदना सोहळा होणार आहे. तसेच येत्या 2 ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती शिल्पाच्या तलवारीचं शस्त्रपूजन करण्यात येणार आहे, अशी माहिती हिंदुभूषण स्मारक ट्रस्टचे उपाध्यक्ष गणेश भुजबळ यांनी दिली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे पराक्रमी पुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या अद्वितीय ऐतिहासिक कार्याला ढोल ताशांची मानवंदना अर्पण केली जाणार आहे. त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या आणि धर्मरक्षणाच्या संघर्षमय कार्याचा जागर या माध्यमातून घडणार आहे. शिवशंभूंचा विचार संपूर्ण जगभर पोहोचवण्याचा संकल्प हिंदूभूषण स्मारक ट्रस्टच्या वतीनं केला जात आहे. या उपक्रमासाठी महाराष्ट्रातील शिवशंभू प्रेमींमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे, कारण तब्बल 3000 ढोल, 1000 ताशा आणि 500 भगवे ध्वज याचा ऐतिहासिक आणि गगनभेदी मानवंदना होणार आहे. मराठ्यांच्या इतिहासावर आधारित रोमांचक गीतांची झलकही पाहायला मिळणार आहे. शिवराय आणि शंभूराजांच्या विचारांचे मावळे म्हणून या ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन ढोल ताशा महासंघ आणि हिंदूभूषण स्मारक ट्रस्टच्या वतीनं देण्यात येत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.